नमस्कार, आपण पाहतात RK news. दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना चालवावयास घेतलेल्या अथर्व इंटरट्रेडने कराराप्रमाणे शेतकरी, कामगार, KDCC शासनाची देणी 167 कोटी 47 लाख 28 हजार रुपये यांना 39 वर्षाच्या लीजवर देण्याचा करार केला आहे. अथर्वने 5 वर्षात KDCCची देणी दिली आहेत, मात्र शेतकरी व कामगार यांची देणी देण्यास नेहमीच टाळाटाळ केली आहे. त्यामुळे कामगार संघटनेच्या प्रतिनिधींनी जिल्हा बँकेच्या प्रतिनिधींची भेट घेतली. त्रिस्तरीय करारानुसार वेतन देत नाहीत, कामगारांच्या अन्यायकारक बदल्या केल्या जातात, दडपशाहीचा प्रयत्न सुरू आहे म्हणून जिल्हा बँकेला निवेदन दिले आहे. यावेळी बोलताना प्राध्यापक सुभाष जाधव म्हणाले,
जिल्हा मध्यवर्ती बँकेने दौलत सहकारी साखर कारखाना जिल्हा बँकेसह सर्व वित्तीय संस्था शासनाची देणी, कामगारांची थकीत देणी आणि शेतकऱ्यांची थकीत देणी अशी एकूण 167 कोटी 47 लाख 28 हजार रुपयांना 39 वर्षाच्या लीजवरती देण्याचा करार केलेला आहे. या करारानुसार या सर्व थकीत रकमा देण्याची जबाबदारी ही अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेडने स्वीकारलेली आहे. परंतु त्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व रक्कम गेल्या 5 वर्षामध्ये ठरलेल्या हप्त्याप्रमाणे दिलेली आहे. परंतु कामगार संघटनेची कामगारांची देणी आणि सभासद ऊस उत्पादक शेतकऱ्यांची देणी देण्यासाठी सातत्यानं टाळाटाळ सुरू ठेवलेली आहे आणि म्हणून कामगारांची सर्व जुनी देणी 30 कोटी ही तात्काळ देण्यात यावी, तसा आदेश अथर्व इंटरट्रेडला देण्यात यावा, ही मागणी करण्यासाठी आज चंदगड तालुका साखर कामगार युनियनच्या शिष्टमंडळाने जिल्हा बँकेच्या प्रशासनाची भेट घेतली आणि निवेदन सादर केलेलं आहे. या जुन्या देण्याच्या मागणीबरोबरच अथर्व इंटरट्रेड चंदगडच्या या साखर कामगारांना त्रिपक्षीय वेज करारानुसार वेतन देत नाही, शासन वेळोवेळी जो महागाई भत्ता जाहीर करतो तोही देत नाही, कामगारांच्या अन्यायकारक हुद्दा सोडून बदल्या केल्या जातात, कामगारांच्यावरती दडपशाही करण्याचा प्रयत्न केला जातो. या सगळ्या मागण्यांच्या बाबतीत जिल्हा बँकेने जबाबदारी स्वीकारून पुढाकार घ्यावा आणि या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी अथर्व व्यवस्थापन आणि युनियनचे पदाधिकारी यांची बैठक तातडीने घ्यावी, अशा स्वरूपाची मागणी याच्यामध्ये केलेली आहे. त्यामध्ये आणखीन महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत. 175 कामगार गेल्या 6 वर्षामध्ये निवृत्त झालेले आहेत.
त्यामुळे 102 जे आता सीझनल कामगार आहेत त्यांना कायम करावं आणि कायम करून त्याचे लाभ त्यांना द्यावेत, ही अत्यंत महत्त्वाची मागणी त्याच्यामध्ये केलेली आहे. या सर्व मागण्यांच्या बाबतीत सकारात्मक प्रतिसाद जर जिल्हा बँकेकडून मिळाला नाही तर जिल्हा बँकेच्या दारामध्ये धरणं उपोषण सारखं आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा या निवेदनात दिलेला आहे. माननीय कार्यकारी संचालक MD यांनी या सर्व मागण्या संचालक मंडळापुढे ठेवू आणि तातडीने याच्या संदर्भातली कार्यवाही करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी आज शिष्टमंडळाला दिलेलं आहे. त्यामुळे या सर्व मागण्यांच्या बाबतीत जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पुढाकाराने काय तोडगा निघतो याच्यावरती पुढच्या आंदोलनाची दिशा ही संघटना ठरवणार आहे. अन्यथा या हंगाम सुरू होण्याच्या आधी सर्व कामगार हे निकराचा लढा करण्यासाठी सिद्ध झालेले आहेत आणि असा इशारा आम्ही आजच्या निवेदनातून जिल्हा मध्यवर्ती बँकेला दिलेला आहे. कारण जिल्हा मध्यवर्ती बँकेने हा सर्व लीज करार केलेला आहे आणि त्या लीज करारामध्ये ज्या ज्या लोकांची थकीत देणी आहेत ती जर अथर्वनं दिली नाहीत तर जिल्हा बँकेने द्यावीत आणि 12% व्याजाने ती त्या अथर्वकडून वसूल करावेत अशा प्रकारची तरतूद लीज करारामध्ये आहे. याची आज आम्ही त्यांना आठवण करून दिली आणि कामगारांच्या देण्याच्या बाबतीत या तरतुदीचा वापर केला पाहिजे अशी मागणी आम्ही केलेली आहे. त्यांचं काय उत्तर येतंय आम्ही 8 दिवस वाट बघू, नाहीतर पुढचं आंदोलन जाहीर करू.